नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण मुद्रांक विभागातील शिपाई पदभरतीसाठी येणारी महत्त्वाची सामान्य ज्ञानची प्रश्नोत्तरे पाहत आहोत. आजचा आपला सहावा भाग असणार आहे. यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तर तिथे जाऊन तुम्ही हे व्हिडिओ पाहून घ्या, कारण परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असे वन लाइनर प्रश्न उत्तरे आपण त्यामध्ये पण कव्हर केलेली आहेत. सोबतच तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न आपण घेत आहोत याचा जर पी डी एफ डाउनलोड करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला Telegram चॅनल जॉईन करायचा आहे. त्या ठिकाणी अगदी मोफत तुम्ही हे जे पी डी एफ आहे डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कुठलेही चार्जेस पे करायचे नाही आहेत. चला तर सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर जर आपण बघितलं, केंद्रीय निवडणूक आयोगाची जी स्थापना आहे पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झालेली आहे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. सोबतच मित्रांनो, तुम्हाला परीक्षेमध्ये कलम विचारलं जाऊ शकतं, कोणत्या कलमानुसार निवडणूक आयोगाची जी स्थापना आहे ती करण्यात आली? तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे कलम तीनशे चोवीस नुसार निवडणूक आयोगाची जी स्थापना आहे ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ज्ञानेश कुमार, ज्ञानेश कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कामकाज पाहत आहेत. जर आपण बघितलं, निवडणूक आयोगामध्ये मुख्य निवडणूक आयुक्त आणि दोन आयुक्त असतात. तर दोन आयुक्त जर आपण पाहिले तर सुखबीर सिंह आणि विवेक जोशी हे आयुक्त म्हणून कामकाज पाहत आहेत. तर मुख्य जे निर्वाचन आयुक्त आहेत हे ज्ञानेश कुमार हे आहेत. तर हे पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, अत्यंत महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टीने. तर हे पण तुम्ही पाठ करून जावा, ज्यामध्ये तुम्हाला कलम विचारलं जाऊ शकतं, मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत देशाचे विचारलं जाऊ शकतं, सोबतच महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त कोण आहेत हा पण प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. हे पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघूयात आपण, भारत छोडो हा नारा सर्वप्रथम कोठे देण्यात आला? हा जो नारा आहे सर्वप्रथम मुंबई या ठिकाणी देण्यात आला. तर हा जो नारा आहे आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबई या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मुंबई. तर पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी आपला, कोणत्या ॲक्टनुसार कंपनीला त्यांचा कारभार वीस वर्षासाठी वाढवण्यात आला? तर बघा, बरोबर उत्तर आहे अठराशे तेरा, चार्टर ॲक्ट अठराशे तेरा नुसार कंपनीला त्यांचा जो कार्यभार आहे तो वीस वर्षासाठी वाढवण्यात मुभा मिळाली किंवा वाढवण्यास मदत झाली. तर या ठिकाणी चार्टर चार्टर ॲक्ट अठराशे तेरा जो आहे तर याच्यामध्ये कुठले कुठले महत्त्वाचे मुद्दे होते हे पण माहिती असणं आवश्यक आहे. जर आपण पाहिलं तर ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील व्यापाराच्या दृष्टीने मक्तेदारी जी होती ती संपुष्टात आली असं आपल्याला या ॲक्टनुसार म्हणता येईल. त्यानुसार या अधिनियमानुसार चहा आणि चीनमधील जी व्यापाराच्या बाबतीत कंपनीची मक्तेदारी होती किंवा कंपनी जो काही व्यापार सर्व बघत होती तर अजून वीस वर्षापर्यंत हे जो कंपनीच्या अधिकार क्षेत्रामध्ये आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर पुढं अधिनियमानुसार भारतामध्ये शिक्षणाच्या प्रचारासाठी वार्षिक एक लाख रुपये एवढं अनुदान याच्यामध्ये देण्यात आलं आहे. तर शिक्षणासाठी किती एक लाख रुपये एवढं अनुदान या ॲक्टनुसार भारतामध्ये देण्यात आलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि सोबतच जे स्थानिक सरकार आहे त्यांना कर लादणे आणि कर गोळा करण्याचा जो अधिकार आहे तो प्राप्त झालेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर चार्टर ॲक्ट अठराशे तेरामध्ये कुठले कुठले महत्त्वाचे मुद्दे होते हेही तुम्हाला यानंतर परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, परंतु आपली परीक्षेची काठिण्य पातळी एवढी नाही आहे त्यामुळे मुद्दे विचारणार नाहीत. फक्त तुम्हाला कुठल्या ॲक्टनुसार वीस वर्षापर्यंत कंपनीला आपला जो कारभार आहे वाढवण्यासाठी मिळाली, तर उत्तर असणार आहे आपलं बरोबर पर्याय क्रमांक दोन, चार्टर ॲक्ट अठराशे तेरानुसार. त्यानंतर प्रश्न क्रमांक जर पाहिला आपण, पुढचा प्रश्न आहे भारतीय राज्यघटनेतील राज्य दोन भाग दोन कशाशी संबंधित आहे? भाग दोन कशाशी संबंधित आहे? तर भाग दोन हे नागरिकत्वाशी संबंधित आहे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भाग दोन हे नागरिकत्वाशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला पुढचा आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये विधान परिषदेची निर्मिती अथवा बरखास्ती कोणत्या कलमात केलेली आहे? तर विधान परिषदेची निर्मिती आणि बरखास्ती जी आहे कलम एकशे एकोणसत्तरमध्ये देण्यात आलेली आहे. बरोबर उत्तर या ठिकाणी आपलं असणार आहे पर्याय क्रमांक एक, कलम एकशे एकोणसत्तर. यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा राज्यामध्ये कधी चालू झाला? तर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा जो आहे राज्यामध्ये लागू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सेवा हक्क कायदा राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे तो अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी लागू करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये जर कायद्याचं उद्दिष्ट जर आपण पाहिलं तर नागरिकांना शासनाकडून मिळणाऱ्या ज्या सेवा आहेत त्वरित आणि व्यवस्थित मिळवून देण्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी या कायद्याची निर्मिती जी आहे ती करण्यात आलेली आहे. सेवा हक्क दिन आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, दिनविशेषमध्ये सेवा हक्क दिन म्हणून आपण अठ्ठावीस एप्रिलला या ठिकाणी साजरा करतो, हेही माहिती असणं आवश्यक आहे. अठ्ठावीस एप्रिल हा दिवस जो आहे सेवा हक्क दिन म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सेलिब्रेट केला जातो, साजरा केला जातो. प्रश्न पुढचा बघूयात आपण. प्रश्न क्रमांक पुढचा आहे या ठिकाणी आपला डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणाचा आहे? तर बरोबर उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे जे पुस्तक आहे हे लिहिलेलं आहे. अहिल्यानगरच्या कारावासामध्ये असताना या ठिकाणी पंडित नेहरूंनी हे जे पुस्तक आहे हे लिहिलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीसमध्ये हे जे पुस्तक आहे यांनी लिहिलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं, एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालखंडादरम्यान. यानंतर या पुस्तक पुस्तकाचं जे प्रकाशन आहे तर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. प्रकाशन कोण केलंय हे पण माहिती असणं आवश्यक आहे.
मेरिडियन बुक्स मेरिडियन बुक्सनं याचं प्रकाशन जे आहे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये केलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर कोणता? किंवा सतीची चाल म्हणा किंवा सतीची प्रथा जी आहे ती बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? तर बरोबर उत्तर या ठिकाणी आहे आपलं लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी सतीची जी प्रथा आहे ती बंद करण्यासाठी महत्त्वाचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो की जी सतीची चाल आहे, जी सतीची प्रथा आहे ही बंद करण्यासाठी कोणी त्यांना मदत केली? लॉर्ड विल्यम बेंटिंक यांना कोणी मदत केली? तर राजाराम मोहन राय राजाराम मोहन राय यांनी एक महत्त्वपूर्ण भूमिका याच्यामध्ये बजावलेली आपल्याला पाहायला मिळते. सतीची प्रथा जी आहे ती बंद करण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं कार्य राजाराम मोहन राय यांनी केलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान सिनेक्स हा युद्धाभ्यास जो आहे तो कोठे झाला? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विशाखापट्टणम येथे हा जो सिनेक्स युद्धाभ्यास आहे भारत आणि श्रीलंकेदरम्यान झालेला आहे. दोन हजार बावीसमध्ये हा जो युद्धाभ्यास आहे भारत आणि श्रीलंकेमध्ये झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, रतन टाटा यांना पद्मभूषण हा पुरस्कार केव्हा मिळाला? तर दोन हजार आठ साली त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर या ठिकाणी उत्तर असणार आहे. प्रश्न पुढचा आहे, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कामकाज पाहत असतात. जर राज्यसभेचा आपण उपसभापती जर पाहिले तर हे निवडून आलेल्या सदस्यापैकी एकाची निर एकाची निवड जी आहे उपसभापती म्हणून या ठिकाणी केली जाते. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. राष्ट्रपती हे सरसेनापती आहेत, तिन्ही दलाचे सरसेनापती. राज्यपाल हा राज्याचा प्रमुख म्हणून या ठिकाणी किंवा राष्ट्रपतीचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी कामकाज पाहत असतो त्या त्या राज्यामध्ये, आणि पंतप्रधान हे कार्यकारी प्रमुख असतात. तर हेही या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. प्रश्न पुढचा आहे, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? तर हा जो माहिती अधिकार कायदा आहे दोन हजार पाच मध्ये या ठिकाणी अस्तित्वात आला आहे. या माहिती अधिकार कायद्यासाठी कोण आंदोलन केलं होतं हे पण माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. अण्णा हजारे यांनी माहितीचा जो अधिकार आहे तो मिळवण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दुसरी जागतिक ए आय परिषद कोणत्या देशात भरवण्यात आली? तर दक्षिण कोरिया या देशामध्ये ही जी ए आय परिषद आहे ती भरवण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा बघूयात, कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय वापरणारा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे महाराष्ट्रातील तसंच देशातील पहिला जिल्हा ठरला आहे की जिथं सरकारी सर्व कार्यालयामध्ये ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता जी आहे ती वापरली जात आहे, चालू करण्यात आलेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील दिला आहे, परंतु देशातील देशातील पहिला जिल्हा कोणता म्हटलं तरी आपलं जे उत्तर असणार आहे हे सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक चार हेच आपलं उत्तर असेल. प्रश्न पुढचा आहे आपला, खालीलपैकी कोण ऑडिट रिपोर्ट सादर करतो? तर ऑडिट रिपोर्ट जो आहे तो लेखापरीक्षक सादर करत असतो. पर्याय क्रमांक दोन आपलं बरोबर उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय राज्यघटनेत विधान परिषदेची स्थापना अथवा बरखास्ती खालीलपैकी कोणत्या कलमात केलेली आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे आपलं या ठिकाणी पर्याय क्रमांक एक, कलम एकशे एकोणसत्तरमध्ये. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा महाराष्ट्रात कधी लागू करण्यात आला? तर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आला, स्थापन करण्यात आला. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या अनुच्छेदानुसार भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार जो आहे तो प्राप्त झालेला आहे? तर कलम तीनशे सव्वीस, अनुच्छेद तीनशे सव्वीसनुसार भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार जो आहे तो प्राप्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, मराठी व्याकरणाविषयी, ने एश व शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? तर तृतीया विभक्तीचे हे प्रत्यय आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, सतीची प्रथा बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? तर उत्तर आहे या ठिकाणी लॉर्ड विल्यम बेंटिंक हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. मदत कोण केली होती? तर राजाराम मोहन राय. राजाराम मोहन राय यांनी यासाठी मदत केली होती, पाठपुरावा केलेला होता. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न अ कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न अ कशाशी संबंधित आहे? तर मूलभूत कर्तव्यांशी हे संबंधित असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न पुढचा आहे आपला, सूर्यकिरण युद्धाभ्यास खालीलपैकी कोणत्या देशात झालेला आहे? सूर्यकिरण युद्धाभ्यास जो आहे हा भूतानमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, रतन टाटा यांना पद्मविभूषण पुरस्कार कधी मिळाला? यापूर्वी आपण पद्मभूषण पाहिलं, याच्यामध्ये जर पाहिले तर आपल्याला पद्मविभूषण पुरस्कार कधी मिळाला आहे हे विचारलेलं आहे, तर पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर आहे. दोन हजार आठ साली रतन टाटा यांना पद्मविभूषण हा जो पुरस्कार आहे तो मिळालेला या ठिकाणी पाहायला मिळतो. यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन उपराष्ट्रपती. यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी करण्यात आली? बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी करण्यात आली? तर एकोणीसशे शहात्तरला ही जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे ही करण्यात आलेली पाहायला मिळते. यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे, माहितीचा अधिकार हा कायदा कधी अस्तित्वात आला? तर दोन हजार पाच साली हा जो माहितीचा अधिकार कायदा आहे हा अस्तित्वात आलेला पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? एकूण चौतीस जिल्हा परिषदा महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असलेल्या पाहायला मिळतात. पर्याय क्रमांक दोन आपलं बरोबर या ठिकाणी उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, अर्थविषयक विधेयक कोणाच्या संमतीशिवाय मांडता येत नाही? तर अर्थविषयक जे काही विधेयक आहे हे राष्ट्रपतीची संमती असल्याशिवाय मांडता येत नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये दोन हजार अकराच्या जन जनगणनेनुसार सर्वात साक्षरता प्रमाण असलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, कितव्या घटना दुरुस्तीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची रचना कलमानुसार आणि कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे? तर त्र्याहत्तरवी जी घटना दुरुस्ती आली होती याच्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेची रचना आणि कार्यपद्धती जी आहे ही निश्चित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्रात वास्तव्य करणाऱ्या कोणत्याही नागरिकाला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी किमान वय किती पाहिजे? तर किमान जे वय आहे पंचवीस वर्ष या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तर बरोबर उत्तर या ठिकाणी असणार आहे आपलं पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, तोखू इमोंग हा उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये साजरा केला जातो? तर नागालँडमध्ये हा जो उत्सव आहे हा साजरा केला जातो. प्रश्न पुढचा आहे, खालीलपैकी भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते? तर बरोबर उत्तर आहे या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक तीन कांचनगंगा हे हिमालयातील सर्वोच्च शिखर आहे भारतामधील. यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? तर भारतीय नागरिकत्व कायदा जो आहे एकोणीसशे पंचावन्नमध्ये बनवण्यात आलेला आहे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपलं असणार आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी करण्यात आली? तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे पस्तीस या साली भारतीय रिझर्व्ह बँकेची जी स्थापना आहे ती करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे, मूलभूत हक्काच्या स्वरक्षणाची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? तर न्यायमंडळावर ही जबाबदारी आहे. मूलभूत हक्काच्या रक्षणाची किंवा स्वरक्षणाची जबाबदारी न्यायमंडळावर देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून भारतीय राज्यघटनेने अर्थसंघीय सरकारची स्था कल्पना जी आहे ती घेतलेली आहे? तर बरोबर उत्तर आहे या ठिकाणी आपलं कॅनडाचं जे राज्यघटना आहे याच्यामधून अर्थसंघीय सरकारची कल्पना या ठिकाणी भारताने घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. यानंतर पुढचा प्रश्न आहे, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? तर मॅग्नीज हे जे आहे उच्च दर्जाचं जे लोखंड आहे ते तयार करण्यासाठी मॅग्नीजचा जो वापर आहे तो या ठिकाणी केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पुणे. पुणेला आपण महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणतो. तसंच पुणे शहर ऐतिहासिक शहर आहे. तसंच सोबत पुणेला जर आपण बघितलं तर शैक्षणिक राजधानी पण आपण पुणे शहराला म्हणतो. जर पर्यटन राजधानी पाहिली तर संभाजीनगर, संभाजीनगरला आपण पर्यटन राजधानी या ठिकाणी म्हणतो. तर हेही माहिती असणं आवश्यक आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, गोदावरी व भीमा नदीचे खोरे कोणत्या पर्वतरांगांनी वेगळे केले आहे किंवा वेगळे झाले आहेत? तर हरिश्चंद्र बालाघाट ह्या ज्या डोंगररांगा आहेत, पर्वतरांगा आहेत, त्याच्यामुळं गोदावरी नदीचं आणि भीमा नदीचं जे खोरं आहे ते एकमेकांपासून वेगळं झालेलं आपल्याला पाहायला मिळतो. प्रश्न पर्याय क्रमांक तीन आपलं बरोबर या ठिकाणी उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? तर पितळखोरा ज्या लेण्या आहेत ह्या भारतातील सर्वात प्राचीन लेण्या म्हणून ओळखल्या जातात. पर्याय क्रमांक तीन हे आपले या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना कोणती? तर बॉम्बे असोसिएशन ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना म्हणून ओळखली जाते. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, वासुदेव बळवंत फडके यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीने कोणत्या गावात पहिला दरोडा घातला? तर बरोबर उत्तर आहे दौंड या गावामध्ये यांनी सर्वप्रथम दरोडा घातला होता. पर्याय क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, गुरुशिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेच्या सर्वोच्च शिखर आहे? गुरुशिखर जे आहे खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर आहे? तर अरवली पर्वतरांगेतील हे सर्वोच्च शिखर असलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक दोन आपले या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. तर पहा मित्रांनो, हे जेवढी काही महत्त्वाचे प्रश्न होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. परीक्षेच्या दृष्टीने जेवढं तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं तेवढेच आपण प्रश्न उत्तरे जी एसची जी आहेत ही कव्हर करत आहोत. सोबतच मित्रांनो, हे जर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करून पाहिजे असेल तर आपलं Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन तुम्ही Telegram चॅनल जॉईन करा. अगदी मोफतमध्ये हे पी डी एफ डाउनलोड करून त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच मित्रांपर्यंत तुमच्या शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर नवीन आला असाल तर, कारण आपण याच्यानंतर जी वनरक्षक भरती असेल त्यासोबतच येणारी आगामी पोलीस भरती आहे, त्यानंतर तलाठी भरती येणारच आहेत. तर या सर्व विषयावरील या सर्व भरतीबद्दलचे महत्त्वपूर्ण वन लाइनर प्रश्न उत्तरे जे आहेत आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.